बोललो मीच त्या ख्रिस्तराया, बोललो मीच त्या ख्रिस्तराया, शक्त आहेस व्याधी हराया, शक्त आहेस व्याधी हराया. त्यास विश्वास माझा कळाला, त्यास विश्वास माझा कळाला, त्याच वेळी महारोग गेला, त्याच वेळी महारोग गेला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 31व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मुके बोलतात, व्यंग धड होतात, लंगडे चालतात व आंधळे पाहतात. हे पाहून लोकसमुदायाने आश्चर्य केले आणि इस्रायलाच्या देवाचे गौरव केले. प्रभू येशू ख्रिस्त जे काही करी त्यामागे एकच उद्देश असायचा व तो म्हणजे देवाचे गौरव. जेव्हा प्रभू येशूने केलेली अद्भुत कृत्य म्हणजेच मुके बोलतात, व्यंग धड होतात, लंगडे चालतात व आंधळे पाहतात हे लोकांनी बघितले तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले आणि त्यांनी देवाचे गौरव केले. अगदी याच प्रकारे जेव्हा मनुष्याच्या पापांकरिता प्रभू येशूने वधस्तंभावर केलेल्या अर्पणावर व पुनरुत्थानावर कोणी विश्वास ठेवतात तेव्हा त्यांचा पापाचा रोग दूर होऊन त्यांना आत्मिक आरोग्य प्राप्त होते. त्यांचे आत्मिक अंधत्व दूर होऊन ते देवाचे गौरव पाहू शकतात. त्यांना आत्मिक मुकेपणातून मुक्ती मिळून त्यांची मुखे मोकळी झालेली आम्ही पाहतो. त्यांचे आत्मिक लंगडेपण दूर होऊन ते देवाचे आज्ञापालन करीताना आम्हाला आढळतात. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला मुक्ती प्राप्त होते आणि त्याचे बदललेले जीवन बघून जगातील लोक देवाचे गौरव करीतात. आपल्याही जीवनाद्वारे देवाचे गौरव व्हावे हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.
स्पर्श त्याने मला मात्र केला, स्पर्श त्याने मला मात्र केला, त्याच वेळी महारोग गेला, त्याच वेळी महारोग गेला.